हाय हॅलो नमस्कार. तर आज बनवणार आहे मी गावरान शेलण्याची अशी झणझणीत शेलण्याची भाजी. तर इथे मी अशा शेलण्या घेतलेल्या आहेत, अगदी पिवळ्या पिवळ्या घ्यायच्या जेणेकरून कडू लागणार नाहीत. तर त्याचे वांग्याच्या फोडीप्रमाणे असे मधून काप करून घेतलेले आहेत. दोन ते तीन पाण्याने शेलण्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यातल्या थोड्याशा अशा बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने. तर कढईमध्ये तेल टाकून जिरं मोहरी टाकून घ्यायची. भरपूर सारा लसूण टाकून घ्यायचा. खूप टेस्टी असते ही भाजी, मला तर प्रचंड आवडते. तर मग त्यामध्ये शेलण्या टाकून घेतलेल्या आहे. छान अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे एक चम्मच. लाल तिखट ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं हवं आहे तिखट तेवढं टाकून घ्यायचं. आणि इथे कराळ आणि तिळाचा कूट भाजून घेतलेला ते सुद्धा टाकून घेतलेला आहे. छान असं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. खोबऱ्याचा कूट भाजलेला ते सुद्धा टाकून घ्यायचा. झाकण ठेवून थोडंसं शिजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी तयार आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेतली तर गावरान झणझणीत शेलण्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर एकदा नक्की बनवून बघा ही गावरान शेलण्याची भाजी, खूप चविष्ट आणि पौष्टिक असते.